हॅलो फ्रेंड, नमस्ते. मी आहे तृप्ती आणि तुमचं आपल्या सर्वांच्या लाडक्या चॅनलवरती खूप खूप स्वागत आहे. आज आपण पनीर मटरची भाजी बनवणार आहोत. तर इथे पनीर मी स्वच्छ धुवून कापून घेतलेला आहे आणि इथे मटर देखील घेतलेले आहेत. आता मसाला पाहूया. येथे एक टोमॅटो कापून घेतला आहे, खोबरं किसलेलं आहे आणि 5-6 लसणाच्या पाकळ्या टाकलेल्या आहेत. त्याच्यात आता आपल्याला टाकायचं आहे धुवून घेतलेली कोथिंबीर, अद्रकचा तुकडा आणि कच्चा कांदा कापून घेतलेला टाकायचा आहे आणि यांना मिक्सरमध्ये वाटून घ्यायचे आहे. गॅसवरती कढई ठेवायची आहे, तेल टाकायचं आहे त्याच्यात आणि कापलेले पनीरचे तुकडे टाकून द्यायचे. गॅसची फ्लेम कमी करायची आहे. 3 ते 4 मिनटं आपल्याला पनीरच्या तुकड्यांना मस्त फ्राय करून घ्यायचं आहे. थोडं सोनेरी कलरचे होईपर्यंत आपल्याला तेलमध्ये त्यांना परतवून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम कमीच राहू द्यायची आहे. सोनेरी कलरचे झाल्यानंतर आपल्याला यांना एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे आहे. इथं मी पनीरचे क्यूब काढून घेतलेले आहेत. आता हे पहा, इथं तेल शिल्लक उरलेलं आहे. मी कमीच तेलमध्ये भाजी करते, त्याच्यामुळे त्या तेलमध्ये मी वाटून घेतलेला मसाला टाकलेला आहे. जर आपल्याला भाजीला जास्त तेल हवं असेल तर आपण मसाला टाकायच्या आधी कढईमध्ये थोडं तेल टाकून आपण त्याच्यात मसाला टाकू शकतो. इथे बघा, कच्चा कांदा घेतल्यामुळे मसाल्याला पाणी सुटलेलं आहे. आता आपल्याला मीडियम आचेवरती हा मसाला 4 ते 5 मिनटं परतवून घ्यायचा आहे, कारण आपण कच्चा कांदा घेतला होता त्याच्यामुळे थोडा वेळ लागेल. हे बघा, मसाल्यातलं पाणी आटून गेलेलं आहे. आता थोडं तेल सुटेपर्यंत आपल्याला मसाल्याला असंच परतवायचं आहे, नाहीतर तो खाली तळाशी चिटकेल. भाजी घट्ट होण्यासाठी आपल्याला त्याच्यामध्ये टाकायचं आहे येसोरचं पीठ. जर आपल्याकडे येसोरचं पीठ उपलब्ध नसेल तर आपण बाजरीचं पीठ किंवा हरभऱ्याच्या डाळीचं पीठ देखील टाकू शकतो. आणि आपल्याला भाजीमध्ये वापरायचा आहे शाही पनीर मसाला. इथे मी शाही पनीर मसाला टाकलेला आहे आणि आता इथं कलर येण्यासाठी काश्मीरी मिर्च पावडर टाकली आणि थोडंसं पाणी टाकून दिलेलं आहे. आता छानपैकी आपल्याला मसाला परतवून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम कमीच राहू द्यायची आहे. इथे मी कमी तेल टाकलं होतं त्याच्यामुळे हा मसाला असा दिसतोय. कोणत्याही भाजीत मी कमीच तेलाचा वापर करते. आता मसाला मस्त खमंग भाजला गेल्यावरती आपल्याला त्याच्यात टाकायचे आहेत वाटाणे. वाटाण्यांना 2 ते 3 मिनटं असं परतवून घ्यायचं आहे आपल्याला मसाल्यामध्ये. त्याच्यात आपल्याला थोडंसं मीठ टाकायचं आहे, जेणेकरून वाटाणे लवकर शिजतील.
2 ते 3 मिनटं झाल्यानंतर आपल्याला त्याच्यात पनीरचे क्यूब देखील टाकून द्यायचे. आता हे सर्व मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आणि त्याच्यामध्ये आपल्याला कोमट पाणी किंवा गरम करून घेतलेलं पाणी टाकायचं आहे. मी इथे कोमट पाण्याचा वापर करते, कारण की भाजीची टेस्ट खूपच छान येते. आपण जर थंड पाण्याचा वापर केला तरी देखील चालू शकतं, परंतु जास्त स्वादिष्ट होण्यासाठी आपल्याला कोमट पाणी किंवा गरम पाण्याचाच वापर केलेला खूप फायद्याचा ठरेल. आपल्याला भाजी जेवढी घट्ट पातळ हवी असेल त्या प्रकारे आपण पाणी टाकू शकतो. इथे मी 2 ग्लास पाणी टाकलेलं आहे, कारण आपण जे पीठ टाकलेलं आहे त्याच्यामुळे ते पिठामुळे ते पाणी आटून जाईल आणि भाजी घट्ट होईल. आता व्यवस्थित भाजीला मिक्स करून घ्यायचे. चवीनुसार मीठ टाकायचं, हळद टाकायची आहे आणि भाजीला मिक्स करून घ्यायचे. मीडियम आचेवरती आपल्याला भाजीला मस्तपैकी उकळ येऊ द्यायचा आहे. ही बघा किती छान दिसते ना भाजी. अशा प्रकारे आपल्याला कमी तेलामध्ये घरच्या घरी स्वादिष्ट हॉटेलसारखी मटर पनीरची भाजी आपण करू शकतो. आता इथे मी वरून किसलेला पनीर टाकलेला आहे भाजीमध्ये आणि अजून स्वच्छ धुवून घेतलेली कोथिंबीर टाकलेली आहे. बघा खूप सुंदर आणि टेस्टी अशी मटर पनीरची भाजी आपली तयार आहे. अशा प्रकारे स्वादिष्ट मटर पनीरची भाजी तुम्ही करून पहा. जर तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीनच इंटरेस्टिंग रेसिपीसोबत आणि नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत खा, प्या आणि स्वस्थ रहा. Bye bye.